माजी सनदी अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांनी शहर मध्यमधून निवडणुकीचा विचार मागे घेत त्यांनी देवेंद्र कोठे यांना पाठिंबा दिला आहे.
1.5 महिन्यापूर्वी सोलापुरातील शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपतर्फे निवडणूक लढवण्याचा मनोदय सोलापूर महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी व्यक्त केला होता. परंतु गुरुवारी आपला विचार बदलत त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. माझ्या समर्थकांनी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देऊन भाजपकडं त्यांना तिकीट मिळण्यासाठी शिफारस करावी असं आवाहनही चंद्रकांत गुडेवार यांनी केलं. सुमारे 11 वर्षांपूर्वी सोलापुरात पालिका आयुक्त म्हणून कार्यरत असताना सिंगम स्टाईलनं काम केल्यामुळं चंद्रकांत गुडेवार हे प्रचंड लोकप्रिय ठरले होते. धाडसी प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी सोलापूरसह राज्यभरात नावलौकिक मिळवला. सोलापुरात त्यांना मानणारा वर्ग आहे. शिवाय ते पद्मशाली समाजाचे असल्यानं सोलापुरातील समाजबांधवांकडून पाठबळ मिळेल या आशेनं त्यांनी 1.5 महिन्यापूर्वी शहर मध्यमधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली होती. या संदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेसेज केला होता. यावर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना ओके बिल चेक असं म्हणत प्रतिसाद दिला होता. या पार्श्वभूमीवर भाजप गुडेवार यांना संधी देणार का याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. याच मतदारसंघातून ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलेले देवेंद्र कोठे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळं गुडेवार आणि कोठे यांच्यापैकी कुणाला तिकीट मिळणार याविषयी सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली असतानाच चंद्रकांत गुडेवार यांनी गुरुवारी अचानक आपण निवडणूक लढवणार नाही असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. आपण निवडणूक न लढवण्याचा निर्णय हा अतिशय विचारपूर्वक घेतला आहे. या मतदारसंघातून आपण सर्वांनी देवेंद्र कोठे यांना पाठिंबा द्यावा तसंच त्यांना तिकीट मिळण्यासंदर्भात शिफारस करावी असं आवाहन देखील त्यांनी सोशल मीडियावरून समर्थकांना केलं. मला विश्वास आहे की देवेंद्र कोठे हे भाजपचे विनिंग कॅन्डिडेट ठरतील. माझ्यावर विश्वास दाखवलेल्या सर्वांचे आभार मानतो असंही चंद्रकांत गुडेवार यांनी या पोस्टमध्ये नमूद केलं आहे.